आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रातील हवेची गुणवत्ता, घनकचरा, सिंगल यूज प्लास्टिक, महानगरातील सांडपाणी व्यवस्थापन इत्यादी पर्यावरण विषयक विविध मुद्द्यांच्या अनुषंगाने Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळासमवेत महानगरपालिकेची विशेष बैठक आज शुक्रवार, दिनांक 3 जानेवारी रोजी महानगरपालिका मुख्यालयात संपन्न झाली. Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.
नमस्कार. Maharashtra प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष श्री संदेश कदम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी मुंबई महापालिकेच्या वेगवेगळ्या प्रकल्पांचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि या एका आठवड्यामध्ये परत आपण सगळेजण भेटतोय. मागच्या आठवड्यात आपण भेटलो होतो ते मुख्यतः सध्याची जी वातावरणामधली हवेचा दर्जा आहे आणि वायू प्रदूषण होतंय त्याच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर मागच्या वेळेला चर्चा केलेली होती. त्या विषयाव्यतिरिक्त जे दीर्घकालीन उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये देखील अध्यक्षांनी आज या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. त्याच्याबरोबर त्यांचे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सर्व अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला कल्पना आहे की सध्या मुंबईमध्ये आपली जी AQI level ही गेल्या आठवड्यामध्ये काही ठिकाणी खरोखरच चिंताजनक झालेली होती. त्याच्यावरती आपण तातडीने काही उपाययोजना केल्या. सुदैवानं निसर्गाने देखील आपल्याला गेल्या 2 दिवसामध्ये चांगली साथ दिलेली आहे आणि सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून आता मुंबईच्या हवेचा दर्जा हा मागच्या आठवड्यापेक्षा लक्षणीयरित्या सुधारलेला आहे आणि पुढचे काही दिवस देखील सातत्यानं आमचे प्रयत्न चालू राहतील. मी मागच्याच आठवड्यामध्ये मी आणि अविनाश ढाकणे साहेबांनी त्याचप्रमाणे आमचे AMC या सर्वांनी आपल्याला सविस्तर या संदर्भामध्ये विशद केलेलं होतं. त्याच्यामुळे मी या प्रसंगी आपला जास्त वेळ घेत नाही. या विषयाव्यतिरिक्तच माननीय अध्यक्षांनी प्लास्टिक मुक्ती असेल, सिंगल यूज प्लास्टिक, त्याचप्रमाणे महापालिकेचे चालू असणारे MCPचे प्लांट्स आणि इतर उपाययोजना यांचा देखील सविस्तर आढावा घेतलेला आहे. मी या पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एक वार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माननीय अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करावं. धन्यवाद. Thank you.
सर्वप्रथम मी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी सर यांना यांना मी धन्यवाद व्यक्त करतो की आज खरोखरच मुंबईची परिस्थिती आणि मुंबईची पुढची वाटचाल ही चांगल्या एका सक्षम नेतृत्वाच्या हातात आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो की आज फक्त एअर क्वालिटी संदर्भातच नाही तर मुंबईच्या अनेक जे प्रश्न आहेत त्याच्यावर आमची डिटेलमध्ये आज एक डिस्कशन झालं, डिटेलमध्ये प्रेझेंटेशन पाहिलं. तर नक्कीच काही त्याच्यामध्ये त्रुटी आहेत आणि लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह जर आपण पाहिलं तर बरेचशा उपाययोजना त्यांनी ऑलरेडी प्लॅन केलेल्या आहेत. तर जसं गगराणी सर म्हणाले की मागच्याच आठवड्यामध्ये जसं प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी तात्पुरत्या उपाययोजना ज्या केलेल्या आणि त्याचा रिझल्ट आज आपल्याला दिसतंय. ते मागच्या आठवड्यात एअर क्वालिटी घसरली होती, तर आजच्या दिवशी एअर क्वालिटी लास्ट वीकपेक्षा बेटर आहे आणि ती दिवसेंदिवस बेटर होत जाईल. पण नक्कीच त्याच्यामध्ये ज्या त्यांनी तात्पुरत्या उपाययोजना केल्या त्याचबरोबर आज नेचरचा सुद्धा मोठा त्याच्यामध्ये भाग आहे. त्याच अनुषंगाने आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मुंबई ही डेव्हलप होत चालली, ही वाढत चालली. मुंबईमध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे, ते इन्फ्राचं काम असेल, रिअल इस्टेटचं असेल किंवा मग अनेक दुसऱ्या गोष्टीचं काम असेल, तर त्या अनुषंगाने आपल्या इकडे एअर क्वालिटी ही मी मानतो की ही उत्तम आहे. तर ज्या पद्धतीने ज्या स्कोपवर काम सुरू आहे, इतर कुठल्याही देशामध्ये जर आपण पाहिलं तर ते एवढं सोपं नाही आहे कंट्रोल करणं. पण hats off to Gagrani sir आणि त्यांच्या पूर्ण टीमचं, त्यांनी चांगले एफर्ट घेत आहेत. त्याच अनुषंगाने दुसरा एक मोठा प्रश्न आज आम्ही जो डिस्कस केला तो आहे आपलं सिवेज ट्रीटमेंट. आज आपल्याला कल्पना आहे की ते 2006मध्ये जे फ्लड आलेलं 26 जुलै हा एक काळा दिवस होता आणि तेव्हापासून हे जे सिवेज ट्रीटमेंट प्लांट जे आहे ते अजूनही ऑपरेशनल झालेलं नाही आहे. हा एक मोठा विषय आहे. तर आज वेळेअभावी त्याचा आम्ही एक आढावा घेतलेला आहे आणि ते काम बऱ्यापैकी सुरू आहे आणि ते काम कम्प्लिशनच्या स्टेजवर कधीपर्यंत येणार आहे अशी एक डेडलाईन आम्ही त्यांच्याकडून मागितलेली आहे. पण तोपर्यंत ते काम होत नाही तोपर्यंत हे जे टेम्पररी जे ट्रीटमेंट करण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो का याच्यावर सुद्धा आमची चर्चा झालेली आहे. तर त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे की टेम्पररी सोल्युशन आपण काय करू शकतो हे त्यांच्याकडून आम्हाला सोल्युशन येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे तीन नद्या आहेत, मिठी, बोईसर आणि दहिसर, सॉरी, दहिसर ह्या ज्या तीन नद्या आहेत त्या त्या नद्यांचं पुनर्जीवन कसं करायचं त्याचं सुद्धा आज आढावा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं काम सुरू आहे, पण ते काम किती स्तरावर आलेलं आहे, कुठल्या कधी कम्प्लिशन डेट आहे त्याची सुद्धा आम्ही त्यांना अधिक माहिती मागलेली आहे. फक्त माहिती मागण्यापुरतंच आम्ही थांबणार नाही, तर जर हे काम वेळेत पूर्ण झालं नाही तर मंडळाच्या स्तरावर सुद्धा आम्ही आमचे डायरेक्शन्स त्यांना देऊ आणि ते काम पूर्णतः कधी लवकर होईल त्याच्यावर आपण ते अंमलबजावणी करू. दुसरा एक महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती असेल, त्याच्यामध्ये पत्रकार बांधव आणि मीडियाचा फार मोठा सहभाग लागतो, आम्हाला तो सहभाग भेटत नाही, तो आहे सिंगल यूज प्लास्टिक. आज जनजागृतीसाठी मीडियाकडून आम्हाला जो प्रतिसाद मिळाला पाहिजे होता तसा प्रतिसाद भेटत नाही. महानगरपालिका असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी हे वारंवार ग्राउंड लेवलवर काम करतात, पण एक मीडियाकडून आम्हाला त्याबद्दल सपोर्ट लागेल की कुठल्या गोष्टी अलाउड आहेत, कुठल्या गोष्टी नाही अलाउड आहेत, ह्याचं जनजागृती आम्ही आमच्या स्तरावर करतोच, महानगरपालिका त्यांच्या स्तरावर सुद्धा करते, पण आपण सुद्धा मीडिया म्हणून आपल्या स्तरावर सुद्धा त्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण ते सोडून महानगरपालिकेने त्यांच्या स्तरावर अजून काय उपाययोजना करू शकतात की ज्या गोष्टी, ज्या सिंगल यूज प्लास्टिक जे आहे, मग ते डिस्पोजेबल आयटम असेल किंवा मग कॅरी बॅग असो, ह्या कशा बंद होतील ह्याच्यावर सुद्धा उपाययोजना आज मी इथे डिस्कशन केलेलं आहे. आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे देवनार डम्पिंग यार्ड. आज आपल्याला कल्पना आहे की ती किती जुनी डम्पिंग यार्ड आहे. आज तिकडे जरी डम्पिंग बंद झाले असेल तर तिकडे करोडो टन आज तिकडे लेगसी वेस्ट आहे. तर तो लेगसी वेस्ट कसा ट्रीट करणार आहे, त्याचं काय त्यांनी प्लॅन केलेला आहे, याचाही प्लॅन महानगरपालिकेकडून आमच्याकडे येणार आहे. आणि त्यांनी प्राथमिक चर्चा केलेली आहे की ते काय करणार आहेत, कसं करायचंय. जसं गोराईचं बंद केलं, जसं मुलुंडचं बंद केलं, तसंच त्या धर्तीवर देवनारचं सुद्धा बंद करायचा त्यांचा प्लॅन आहे. तर तो प्लॅन आला की लगेच आम्ही सुद्धा आमच्या स्तरावर तुम्ही आम्हाला सांगू, तुम्हाला सांगूच. त्याच अनुषंगाने महानगरपालिकेचे आयुक्त माननीय गगराणी सर हेही आपल्याला कळवतील. आणि दुसरा एक महत्त्वाचा घटक जो आहे, आज जसं म्हणालो की मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंटचं किंवा रिअल इस्टेटचं काम चालू आहे, तर बऱ्यापैकी कन्स्ट्रक्शन डेब्री जनरेट होते. तर एक चांगली आनंदाची बाब आहे की मुंबई महानगरपालिका मला वाटतं ही पहिली महानगरपालिका असेल ज्यांनी त्यांच्या स्तरावर C&D waste हे रिसायकल करण्यासाठी स्वतःचं प्लांट लावलेला आहे.
दोन प्लांट लावलेला आहे. तर याबद्दलही मी महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की जसं आपण मागच्या काळात बघायचो, ते कन्स्ट्रक्शन डेब्री ट्रकवाले हे कुठेही रस्त्यावर टाकून द्यायचे किंवा मग तुमच्या मीरा रोडच्या आसपास कुठेतरी टाकून द्यायचे, चेकनाकाच्या आसपास टाकून द्यायचे, मढमध्ये टाकून द्यायचे. तर हे कुठेतरी थांबेल आणि थांबलेलं आहे. त्या अनुषंगाने आज C&D waste हे रिसायकल करण्यासाठी किंवा मग त्याचा व्यवस्थित विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी त्यांच्या स्तरावर दोन प्लांट इन्स्टॉल केलेले आहेत आणि हळूहळू त्याची कॅपॅसिटी वाढत जाईल. आणि या अनुषंगाने आज ही पहिली बैठक होती. यापुढे आम्ही आणि आमचे सगळे अधिकारी, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी वारंवार आमचे इंटरॅक्शन चालू राहील. आणि जसं आज एअर क्वालिटी संदर्भात काही जे मॉनिटरिंग स्टेशन्स आहेत, तर आता आमची प्राथमिक चर्चा सुरू होती, चर्चा होत असते वारंवार, तर ते मॉनिटरिंग स्टेशन्स हे व्हॅलिडिटी आहे की नाही ते प्राथमिक सगळ्या News माध्यमांनी चेक करायचे. आज काय होतं की आपण कुठला तरी कोणतरी एक कुठलं तरी मशीन घेऊन येतं चायनावरून, कुठलं तरी चायना नाही कुठल्याही देशातून, आणि आपण एअर क्वालिटी मापतो. पण ह्या मशीन्स ह्या verified by CPCB, verified by central government, verified by MPCB आहेत की नाही? जर असतील तरच ती त्याचे जे आहेत पॅरामीटर्स ते करेक्ट आहेत. आणि कुठल्याही इतर मशीनवर आपण अवलंबून राहू नका. आज CPCBची वेबसाईट असेल, MPCBची वेबसाईट असेल, महानगरपालिकेचं स्वतःचं ॲप आहे, त्या ॲपवर ज्या काय माहिती आहे ही व्हेरीफाईड माहिती असेल. म्हणून मी वारंवार सांगतो की आपण माध्यमाने आपण फार मोठा रोल प्ले करता in terms of creating panic amongst the people. आपण कुठलीही माहिती देताना थोडी आमच्याकडून व्हेरीफाय करून घेतली तर मला असं वाटतं की बरं होईल. आणि नक्कीच जर कुठे खरोखरच अशी अलार्मिंग सिच्युएशन असेल तर आमचे मोबाईल स्टेशन्स रेडी आहेत. जसं आताच आम्ही चर्चा करत होतो तर नेव्ही नगरमध्ये पॅरामीटर हाय वाटले तर लगेच आमचे माननीय सदस्य सचिव अविनाश ढाकणेजी यांनी तिकडे मोबाईल व्हॅन डिप्यूट केलेली आहे. तिकडे आत्ताची सिच्युएशन काय आहे ते आम्हाला लगेच कळेल. अशा आमच्या टोटल 12 मोबाईल व्हॅन्स आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेला सुद्धा रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर सुद्धा ते मोबाईल व्हॅनचा उपयोग करा. या प्रत्येक ठिकाणी आपल्याला मॉनिटरिंग स्टेशन लावणं शक्य होत नाही, म्हणून त्या मोबाईल व्हॅन जर कुठे असतील तर लगेच त्या डिप्यूट करता येतील. म्हणून मला असं वाटतं की आज ही प्राथमिक पहिली बैठक आहे. अशा रेग्युलर बैठका होत राहतील, की त्याच्यामध्ये इंटरॅक्शन होतं, नवीन आयडियाज येतात आणि आमच्या मंडळाचे बरेच एक्सपर्ट आहेत. त्याच अनुषंगाने महानगरपालिका यांचा संबंध हा लोकांशी डायरेक्ट संबंध येतो. आज मंडळाचे आम्ही सगळे अधिकारी, आम्ही लोकांशी डायरेक्ट संबंध तसा येत नाही, पण महानगरपालिकेला नेहमीच एक सपोर्ट सिस्टम म्हणून मंडळ हमेशा त्यांच्यासोबत आहे. म्हणून पुन्हा एकदा मी आदरणीय गगराणी सर आणि अमितजी आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी धन्यवाद देतो की आज त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि अशाच रीतीने सोबत काम करत राहिलो तर नक्की फक्त मुंबईत नाही तर पूर्ण Maharashtra मध्ये एक नक्कीच मोठी महानगरपालिका आहे, पण इन टर्म्स ऑफ एन्व्हायरमेंट सुद्धा त्यांनी एक पायनियर होतील अशी मी त्यांच्याकडून आशा करतो. हा घटक आहे याच्यामध्ये. जोपर्यंत आपल्याला स्वतःहून आपण स्वतःहून ते बंद करत नाही तोपर्यंत ह्याचा रिझल्ट येणार नाही. जसं आपण म्हणाला की 2018मध्ये जेव्हा ही बंदी झाली तर तिथं public awareness was a big factor आणि जे एग्रेसिव्हली जे ॲक्शन घेण्यात आले ते त्याच धर्तीवर. म्हणून आज एक महत्त्वाचा मुद्दा हा सिंगल यूज प्लास्टिक होता. त्याच्यामध्ये रेस्टॉरंट्स असू द्या किंवा मग फेरीवाले असू द्या, त्यांच्यावर यापुढे स्ट्रिक्ट ॲक्शन होईल. म्हणून आपल्या माध्यमातून त्यांना हे माहिती करणं फार गरजेचं आहे की कृपया करून ह्या सगळ्या गोष्टी आपण बंद कराव्या. आणि कोणी जर असं सांगितलं की आम्हाला माहिती नाही आहे, आम्हाला अवेलेबल आहे म्हणून आम्ही यूज करतो, तर ते चालून घेणार नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठले पॅरामीटर्स हझार्डस आहेत, सिव्हिअर आहेत, नॉन सिव्हिअर आहेत, हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणि कुठल्या टेक्नॉलॉजीवर रिफर करायचं तर मला असं वाटतं की जे MPCB आहे, CPCB आहे आणि महानगरपालिका आहे, ह्यांच्या पोर्टलवर जे आपल्याला पॅरामीटर्स दिसतील आपण त्यांच्यावर अवलंबून राहतो. पण तरीसुद्धा जसं आपण आता म्हणालो की नेव्ही नगरमध्ये IITMच्या पोर्टलवर एक सर्टन फिगर दिसला, असं नाही की आम्ही त्याला इग्नोर केलं. जसं मी सांगितलं की आमच्या मेंबर सेक्रेटरीनी ऑलरेडी आमची मोबाईल सेक्रेटरी रिपोर्ट केलेली आहे. वस्तुस्थिती काय आहे ते आपल्याला थोड्याच वेळात कळेल. पण कुठलीही गोष्ट इग्नोर करत नाही आम्ही, तरी त्या IITM असो किंवा इतर कुठलीही असो, आम्ही ते इग्नोर करत नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही गोष्टी आपण पब्लिक समोर आणण्याच्या अगोदर एकदा आमच्याकडून व्हेरीफाय करून घ्या की वेदर दिस हे जे फिगर्स आहेत, हे जे पॅरामीटर्स आहेत ते करेक्ट आहेत की चुकीचे आहेत.
भायखळा आणि बोरिवली ईस्ट या भागातले, या भागामध्ये जे आपण कन्स्ट्रक्शन बंद केले होते ते फक्त खाजगी विकासकाचे कन्स्ट्रक्शन नव्हते, तर ते महापालिकेचे देखील होते आणि बाकी शासकीय यंत्रणांचे देखील होते. त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीचं आपण त्याच्यामध्ये भेदभाव केला नाही, कारण उडणाऱ्या धुळीला हे कुठल्या कुठल्या प्रोजेक्टमधून उडतंय हे लोकांना काय त्याच्याशी घेणं देणं असत नाही. ती धूळ आहे ती धूळ आहे, शेवटी डस्ट आहे. त्याच्यामुळे सगळे प्रकल्प बंद केले होते. आणि आता गेल्या 2 दिवसामध्ये आम्ही त्याचा काळजीपूर्वक तपासणी करतोय.
बोरिवली ईस्ट या भागामधलं प्रदूषण जे आहे ते पूर्णपणे नियंत्रणामध्ये आलेलं आहे आणि भायखळाचे जे आताचे सध्याचे AQI निर्देशांक आहेत हे देखील साधारणतः 125 ते 140 या दरम्यान आता सध्या आलेले आहे. त्याच्यामुळं पुढचे 24 तास आम्ही त्याच्यावरती व्यवस्थित निरीक्षण ठेवू आणि हे जर असेच राहिले तर आम्ही ते बांधकाम बंदी जी आता केलेली आहे ती उठवण्याचा विचार करू. ॲट the same time आता दोन ठिकाणं देवीनगर आणि शिवाजीनगर गोवंडी इथले निर्देशांक 200च्या पुढे गेलेले आहेत आणि जे मागच्या आपल्या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की सातत्याने 4-5 दिवस जर निर्देशांक 200च्या पुढे गेले तर या ठिकाणी देखील आम्हाला अशा पद्धतीनंच म्हणजे बांधकाम बंदी आणि महापालिकेचे इतर जे काही उपाययोजना आहेत त्या हाती घ्याव्या लागतील. तर या दोन ठिकाणांवरती सध्या आम्ही लक्ष ठेवू.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.